खास वाचक प्रेमींसाठी डॉक्टर सुरेश पाटील यांनी स्वतः आपल्या अनुभवातून लिहिलेल्या पुस्तक प्रकाशन सोहळा नुकताच पुणे विद्यार्थीगृहाच्या पीव्हीजी महाविद्यालय, म्हसरूळ रोड, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या मागे, नाशिक येथे नुकताच संपन्न झाला. आपल्या अनुभवाच्या लेखणीतून एकूण बेचाळीस ग्रंथांचं लेखन करून आणखी तीन पुस्तकांच्या आत्मचरित्रपर लेखन केलेले असे पंचेचाळीस पुस्तकांचे लेखन करून प्रकाशित केले. डॉक्टर सुरेश पाटील यांचे आत्मकथनपर हिवर आत्मकथन भाग एक, किंकळ आत्मकथन भाग दोन आणि भोवतालची माणसे व्यक्तिचित्रण या तीन पुस्तकांसह गौरव ग्रंथ लेखनातून ज्ञानवृत्ती या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा नुकताच संपन्न झाला. हिवळ के हेंकळ या काटेरी झाडांप्रमाणेच माणसाच्या आयुष्यात घडत असते आणि जो संकटांना तोंड देऊन देखील उभा राहतो तोच जीवनातील खरा हिवर आणि हेंकळ या आत्मकथनाचे डॉक्टर सुरेश पाटील यांनी आपल्या अनुभवाच्या लेखणीतून वाचक प्रेमींना दर्शन घडवले. पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र मालुंजकर यांनी केले. याप्रसंगी कार्यक्रमाचे डॉक्टर श्रीपाल सबनीस, अध्यक्ष एकोणनव्वदवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि प्रमुख पाहुणे आणि वक्ते डॉक्टर अविनाश आवलगावकर, कुलगुरू, मराठी भाषा विद्यापीठ सिद्धपूर, अमरावती यांच्यासह इतर मान्यवरांमध्ये ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, सरचिटणीस, मराठा विद्याप्रसारक समाज, तसेच संजयजी गुंजाळ, कार्यवाह, पुणे विद्यार्थीगृह यांच्यासह गौरव ग्रंथ समिती, प्रज्ञा प्रकाशन आणि पुणे विद्यार्थीगृहाचे प्राचार्य, साहित्यिक, लेखक, वाचकप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक दिलीप आहिरे यांनी मांडले.
प्रकाशनाचा सोहळा पार पडला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तीन जी पुस्तकं आहेत ती माझी स्वतःची प्रकाशित झाली मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. अतिशय मोठे स्थानी असलेले डॉक्टर सबनीस सर, समीक्षेच्या क्षेत्रामध्ये, साहित्याच्या क्षेत्रामध्ये असलेले सबनीस सर आणि दुसरे जे आपले जे प्रमुख वक्ते होते डॉक्टर अविनाश आवलगावकर, जे की मराठी विद्यापीठाचे कुलगुरू आहेत ते, अशा दोन्ही विभूतींनी पुरेपूर न्याय दिला असं मला वाटतं. आणि आता ह्या दोन्हीही कलाकृती, तिन्ही कलाकृती माझ्या आणि चौथं जे गौरवग्रंथ म्हणून प्रकाशित झालं आहे आज, त्याच्यामध्ये इतरांनी लिहिलेले, पन्नास लेखकांनी लिहिलेले, परंतु तीन पुस्तकं जी आहेत पहिली माझी, हिवर, हेंकळ आणि भोवतालची माणसं, ही समाजामध्ये मला वाटतं अनेकांना काहीतरी देऊन जातील, काहींना प्रेरणा देतील, काहींना वाट दाखवतील असं मला वाटतंय. आणि त्याच्यामध्ये जे काही उणीवाही असतील त्या माझ्या असतील, चांगलं कोणाला जर मिळण्यासारखं असेल ते समाजाने घ्यावं, तरुणांनी घ्यावं विशेष करून, आणि जे काही त्याच्यामध्ये उणीवा असतील त्या दाखवून द्याव्यात. आपण पुढच्या आवृत्तीला त्याच्यामध्ये दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
पुणे विद्यापीठा विद्यार्थीगृहाच्या बी एड कॉलेजमध्ये प्राचार्यपदी कार्यरत असणारे प्राचार्य सुरेश पाटील यांच्या तीन पुस्तकांचं आणि त्यांच्यावरती आधारित एका व्यक्तिचरित्राचं पुस्तकाचं असं एकंदरीत चार पुस्तकांचं प्रकाशन आज इथे संपन्न होत आहे. या ठिकाणी आजपर्यंत सुरेश पाटलांनी जवळजवळ बेचाळीस पुस्तकं लिहिलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये तीन पुस्तकांची भर पडते.
अ, स्वतःचं व्यक्तिचरित्र लिहिणं तसं फार अवघड आहे, परंतु सरांनी दोन खंडामध्ये ते अतिशय समर्थपणे लिहिलेलं आहे. मी त्यांच्या या कार्याकरता मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच चांगलं कार्य त्यांच्या हातून याही पुढच्या काळामध्ये घडो असं या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो.
सुरेश पाटील हे अतिशय दारिद्र्यातून आजपर्यंत इथपर्यंत येऊन पोहोचलेले आहेत आणि त्याचं अतिशय उत्तम चित्रण त्यांनी त्यांच्या हेंकळ आणि हिवळ या दोन अर्थपूर्ण नावांनी सिद्ध झालेल्या आत्मकथनांमधून, आत्मचरित्रांमधून स्पष्ट केलेलं आहे. खरं म्हणजे आत्मकथन किंवा आत्मचिंतन जेव्हा माणूस मांडत असतो तेव्हा त्याला त्याच्या जीवनाचा समाजाच्या पातळीवर एक शोध घ्यायचा असतो आणि तो शोध घेण्यामध्ये सुरेश पाटील हे यशस्वी झालेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. गौरवग्रंथ हा त्यांचा त्यांच्यावरच्या त्यांच्या मित्रांनी लिहिलेल्या प्रेमाचा, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या प्रशंसेचा आणि मित्र म्हणून त्यांनी आजवर केलेल्या कर्तृत्वाचा योग्य असा आधार घेऊन, शोध घेऊन सिद्ध झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही सगळी जी संपत्ती आहे ही एका लेखकाने, एका समृद्ध माणसाने मिळवलेली अशा प्रकारची संपत्ती आहे आणि या ग्रंथी डॉक्टर सुरेश पाटील यांनी सिद्ध केलेली आहे. मी त्यांना त्यांच्या भविष्यातील आयुष्यासाठी, त्यांच्या लेखनासाठी अतिशय मनापासून भरभरून अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर सुरेश पाटील यांनी आत्मकथेची दोन पुस्तकं लिहिली आणि व्यक्तिचित्रणाचं एक एक पुस्तक लिहिलं. हे खरं आहे की खोटं आहे या बाबतीतली सत्य पावती ही ज्ञानवृत्ती नावाचा गौरव ग्रंथ जो त्यांच्यावरती निर्माण केला, ते सर्व नातेवाईक, मित्र आणि संबंध नाशिक जिल्ह्यातील आणि जीवनात आलेल्या सुरेश पाटलांच्या सर्व स्नेहाने, मित्रांनी या ग्रंथाचं प्रकाशन आज पुणे विद्यार्थी गृह या संस्थेच्या अत्यंत सभागृहात अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलं.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.